अभ्यास.
शाळेत पण अभ्यास. शिवा इकडे ये. हे बघा, शिवांश पालकची भाजी निसतोय. नको ना, नको. आणि इकडे इकडे टाक, इकडे टाक.
कॉलेजला जायला,
काय झालं?
कॉलेजला जायला टाइम झाला.
कॉलेजला जायला टाइम झाला.
हा.
आवर मग, लवकर आवर.
आता बॅग भरायची आहे, पैसे बी घ्यायचे.
अरे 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 अरे, तू रुमाल घे.
येणार का? हे बघा मित्रांनो, किती घाण आहे शू.
ए असली बोल. मित्रांनो, शिवांशला सर्दी झालेली आहे.
आता पा पप्पाचं डोकं हे बघा कसे केसे कट केले आहे. हे बघा शू भाजी निसतोय.
चालेल. हा, मी अभ्यास करते म्हणा.
मी अभ्यास करते. आता मला कॉलेजला जायचंय, लवकर चला.
हम्म.
बॅग भरली, आता जायचंय पैसे घेऊन.
पैसे शाळा कॉलेजला पैसे नाही त्या का?
अहो मग मला कॉलेजला यायचं, घरी यायच्या टायमाला ते घ्या लागत चिप्स बिप्स.
कॉलेजून येत्या आता चिप्स घेत्या का?
हा.
हा, कॉलेजला असे पिशे नेत्या का? बॅग नेत राहत्या ना?
टिफिन खायला.
एवढे दोन दोन पिशा टिफिन आहे का?
मग एक माझ्या बहिणीचा ना या.
भाऊ आहे ना तेव्हा, बहीण कुणीकडे आहे? शिवांश आहे तेव्हा.
आता कॉलेजला जायचे.
आता बनावत झाली कॉलेजला जायची.
इकडं इकडं.
हं?
हा, मागव तिकडे नीट फेकू नको काही बी.
जायचंय. ये.
येईन मी सकाळी ग. सकाळी.
आता कॉलेजला जाते मी, तिथून काही खायला घेते शिवाला.
काय घेते खायला
चायनीज.
शिवाला?
तुम्ही पा तुम्ही तुम्ही इकडं झालं का सर मी जायला असं.
हम्म. शिवा चाल इकडे चाल.
जा मग दादा.
अहो टिफिन बी घ्याय नव्हती.
टिफिन नव्हता घेतला, घेऊन घ्या ना मग.
इकडं भेटत आहे ना ड्रेस ड्रेस. हा मावशी, इकडं ड्रेस बिरेस भेटत, ड्रेस भेटत इकडं.
मी पेशंट आणत असं ना.
हा, दुकानात राहते.
तुम्ही म्हणत असाल का आलं
काय आणलं वेदिका?
चायनीज
ते बाई शिवाला पाय कच केलं <laughs> वा. काय आणलं? Chowmein, ice cream.
ice cream ice cream
कुठून आणले आईस्क्रीम?
त्या दुकानात होती लांब
लांब
वैस्तापूरला.
वैजापूरला. पैसे आहे का?
मग हे काय
किती पैसे?
त्या बाबांना द्या ना.
किती किती रुपये ते
किती रुपये सांगा.
तुला माहित नाही का? पाय ना किती. जायचं का वेदू तुला? शिवा बुवा कर, बुवा बुवा कर. अरे अरे अरे, इकडे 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 इकडे. अरे बुवा, शिवाश बुवा कर, बुवा. अरे आला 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 आला. अरे धर धर धर. <laughs>
केंद्राला जाऊन मी लाल चप्पल घेतो.
कुठं चालली बे तू? केंद्रावर चालली? काय करते केंद्रावर जाऊन? शांत बस हजार का तिकडं? हा कसं म्हणत्या, कसं म्हणते केंद्रावर? कसं? गुरु ब्रह्मा.
गुरुला लांबा, गुरुला विष्णू, गुरुला देव महेश्वरा, गुरुला साक्षात परब्रह्म.
शिवा इकडं,
अरे बाई धर.
शिवा इकडे पाय, इकडे पाय. भाजी करतो आई शिवना
अरे म्हणे ना, कुठे आहे घर? रुमाल
असं तिकडं.
त्याच्यात आहे, त्याच्यात.
हं?
शिवा बा घे डोक्यावर घे, बरं डोक्यावर घे. बुवा कर, बुवा कर, बुवा. चाल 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 चाल. याच्यात पैसे वाकर आणला ना तुला, याच्यात पैसे. हे बाय शिवा इकडे ये, पडशील. मित्रांनो शिवांसाठी एक लाईक करा. चाल इकडे चाल, पडशील तिकडं, पडशील ना. चाल.
ती गेली तर बाहेर कसं लागला.
ती गेली, जाऊ दे. येतं तिला बी त्याच्यातलं. मी आणू बाजार करून मग?
हा.
तर मग मी आणते.
चाल शिवा, चाल. कुठं कुठं जायचं? हा, फिरायला जायचं? कुठं कुठं जायचं फिरायला? तिकडं काय आहे तिकडं?
आंबा आहे.
आंबा कुठे आहे? आंबा कुठे आहे? आंबा.
तर उशीर होईल.
हं, चाल चाल, बाजारात जायचं अक्काला.
मी तुला खाऊ आणते ना पापडी, असं असं पापडी आणते ना.
खाऊ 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 आणायचा खाऊ बाजारात.
आत्ता येते मी लगेच. काही नाही घ्यायचं, दोन एक भाज्या घेते.
चाल इकडे ये घे चाऊमिन काय, चाल.
त्यांनीच घेऊन उभं राहायचं बाहेर.
ये बाय, चाऊमिन ये बाय.
तू काही नाही. टोपी घाल थंडीची.
चाल चाल चला, आपल्याला जायचंय, चाल आपल्याला जायचंय पोर.
टोपी देऊ.
कुठं चालला शिवा? कुठं चालला? हं, चाल चाल.
मी आता दोन एक भाज्या आणते.
नमस्कार मित्रांनो, शिवांशला वॉकर आणलेला आहे. हॅलो, नमस्कार मित्रांनो, navrabaykocomedy या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
जास्तीत जास्त संख्येने लाईक करा मित्रांनो. व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघतात, गावाचं नाव, जिल्हा कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आमचा चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. आम्ही पहिले अप्लाय केलं होतं यूट्यूबला, परंतु काही प्रॉब्लेम असल्यामुळं आमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकलेलं नाही आहे. तरीसुद्धा आम्ही पुन्हा प्रयत्न करतोय की आमचं चॅनल मॉनिटाईज व्हावं म्हणून. आमचे सबस्क्रायबर तर पूर्ण झालेले आहे मित्रांनो, फक्त वॉच टाईम कंप्लीट झालेला नाही आहे. तुमचा सपोर्ट राहिला तर नक्कीच आम्ही वॉच टाईमही कंप्लीट करू. मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघताय. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चॅटिंग चालू आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर. शिवा, चाल इकडे शिवा, चाल
जाय लवकर.
चाल चाल, आपण उभं राहू तिकडं, चाल तिकडे जाऊ आपण भूर, चाल हा
जा जाईन लवकर. शेवग्याच्या शेंगा आणा, ती भाजी जा.
खाऊ आणणार अक्का, खाऊ खाऊ काय तुला? हा खाऊ
ते आणलं म्हणतो का?
खाऊ खातो का? काय खातो मग? हा काय खातो? चाऊमिन खातो का? तिकडे आहे दुकान.
जाऊ जाऊ.
जाईन जा. मी आहे भाजी पिऊ शेवया शेंगा आणू बघू.
शिवडा चाल ना, चाल चाल इकडे चाल
जाईन मी शेव आणते ना तुला, शेव शेव आणते ना पापडी अशी. जाय जाय पप्पा
चाल.
रडन मग तुला.
याच्यावर बैस, वॉकर मध्ये बैस, बैस याच्यात बैस, बैस ना, बैस बैस.
बस त्याच्यावर बस बस माहीत झालं. गल्लाचा शाळेची चिठ्ठी पाहिजे, पैसे भरायचे. पाच केवढा मोठा गल्ला आला बाय हाताने आपल्या आपल्या.
का संपून जाईल इतका वेळ राहते का?
अरे
<laughs> थोडासा लावलाय ना.
लय गोड आहे ते.
मित्रांनो कमेंट करा, कमेंट करून सांगा मित्रांनो आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर. लाईव्ह या जास्तीत जास्त मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघायचे. खूप दिवसापासून आमचं चॅनल एक हजार सबस्क्रायबर होऊन आणि चॅनल मॉनिटाईज सुद्धा झालं असतं मित्रांनो, परंतु काही प्रॉब्लेम असल्यामुळं यूट्यूबने आमचं चॅनल मॉनिटाईज केलं नाही आहे. तरी आम्ही पुन्हा प्रयत्न करतोय मित्रांनो. दोन वर्षापासून मेहनत घेतोय मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा, शेअर करा.
जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा मित्रांनो, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे आम्हाला कळेल. गावाचं नाव किंवा जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो.